नमस्कार मित्रांनो, ही एक काल्पनिक कथा आहे. थोडी माझ्या मनातून, थोडी इतर अनुभवातून साकारलेली, पण प्रत्येक भावना खरी आहे. तुमचं स्वागत आहे मोटिवेशन टेल्समध्ये, जिथे प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवून जाते. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे गूढ पावलांचा सखा. एका शांतशा डोंगरगावात एक वृद्ध माणूस एकटाच राहत असे. त्याचं नाव जनार्दन असं होतं. घर छोटं, जुजबी संसार. दिवसभर त्याने झाडं पानं वेचायची, लाकूड फोडायचं आणि स्वतःचं जेवण बनवायचं. त्याच्या अंगणात गुलमोहराचं एक जुनं झाड होतं. त्याखाली बसून तो संध्याकाळ घालवायचा. कोणाशी फार बोलायचा नाही. गावकरी त्याला एकटा बाबा म्हणायचे. एका थंडीतल्या रात्री त्याच्या अंगणात एक कुत्रा येऊन बसला. पांढरे शुभ्र केस, डोळ्यात वेगळीच चमक. तो एकटक जनार्दनकडे बघत राहिला. जनार्दनने त्याला थोडंसं दूध दिलं. कुत्रा शांतपणे प्यायला आणि झाडाखाली झोपी गेला. दुसऱ्या दिवशीही तो आला आणि तिसऱ्या दिवशीही. आता तो रोज यायचा. दोघांमध्ये एक नीरव भाषा निर्माण झाली होती. नजरेतूनच संवाद व्हायचा. कधी कधी कुत्रा जंगलात जायचा आणि काही वेळाने परत यायचा. पायावर काही माती चिटकलेली असायची. एक दिवस जनार्दन उठलाच नाही. सर्दी, ताप, अशक्तपणा. त्याला बरं वाटत नव्हतं. अन्नपाणी बंद होतं. पण कुत्रा मात्र रोज यायचा आणि त्याच्या पायावर तीच माती आणायचा, चमकणारी, वेगळी वाटणारी. तो कुत्रा आता दररोज जंगलात जायचा आणि त्याच्या तोंडात, पायावर सोनसळी माती घेऊन यायचा. ती माती तो जनार्दनच्या अंगणात एका जागी ठेवायचा. हळूहळू ती माती वाढत गेली. एक छोटीशी ढेकळासारखी रास तयार झाली. तिसऱ्या आठवड्यात थोडं बरं वाटायला लागल्यावर जनार्दन बाहेर आला. पाय थरथरत होते, पण डोळे चमकत होते. समोर दिसली ती सोन्याची मातीची रास आणि तो कुत्रा शांत, नजरेत माया. जनार्दनच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्यांनी कुत्र्याला घट्ट मिठी मारली. तू फक्त प्राणी नाहीस रे, देवाचं रूप आहेस. तेव्हापासून गावात कोण येतंय जातंय जनार्दनला सांगितलं जातं. त्या एकट्या जनार्दनचं घर सोन्याचं झालं होतं. पण सोनं कुठून आलं हे फक्त तो वफादार सखाच जाणतो. मित्रांनो, आजची गोष्ट आपल्याला एक महत्त्वाची शिकवण देते. प्रेम आणि आपुलकीचं उत्तर कधी, कुठून, कोणत्या रूपात मिळेल हे सांगता येत नाही. पण जे मनापासून देतो ते आपल्याकडे दुप्पट होऊनच परत येतं. कधी माणसांमधून, कधी प्राण्यांतून, तर कधी थेट निसर्गाकडून. कथा कशी वाटली? तुमचं मत नक्की कळवा, कारण प्रत्येक गोष्टीत तुमचं मन गुंतलेलं असतं. पाहत रहा Motivation Tales, जिथे कथा नसते फक्त गोष्ट, ती असते अनुभव.